Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. वरुडे तालुका खेड जिल्हा पुणे येथे खंडेरायाची यात्रा गुढीपाडव्याच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे पार पडली. शेवती, आड्या, दंडवत, काट्या, वीर व दुसऱ्या दिवशी बैलगाड्यांची शर्यत तरुण कार्यकर्ते यांच्या संकल्पनेतून व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात पार पडली. यावेळी वरुडे गावचे सुपुत्र माजी सरन्यायाधीश सुदामराव गणपतराव तांबे पाटील, माजी शिक्षण अधिकारी आदर्श शिक्षक कान्हू शंकर चौधरी, ज्येष्ठ आदर्श मुख्याध्यापक दादाभाऊ नानाजी तांबे, विकास सोसायटीचे चेअरमॅन लक्ष्मण बापू चौधरी यांनी Live Maharashtra TV न्यूजला मुलाखत देताना आपले विचार व्यक्त केले. त्यावेळी यात्रा कमिटी उपाध्यक्ष, अध्यक्ष, वरुडे गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
तांबे साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तांबे साहेब, ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक परिवर्तनाचे विद्येचे माहेरघर असणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभवसंपन्न तालुका म्हणजे हा खेड तालुका आहे आणि या खेड तालुक्यामध्ये जत्रा, यात्रा, उरूस आता मोठ्या प्रमाणात चालू आहेत. शासनाने यापूर्वी करोनाच्या माध्यमातून गाड्याची यात्रा बंद केलेली होती, परंतु तुम्ही आज वरुडे गावचे भूमिपुत्र आहात आणि वरुड्याच्या वैभवात भर घालणारे व्यक्तिमत्व आहात. त्या अनुषंगाने कालची गुढीपाडव्याच्या निमित्ताने यात्रा होती थाटात आणि गाडे पळाले म्हणजे खंडोबाच्या घाटात. या अनुषंगाने आपल्याला पाटील काय म्हणायचे आपल्या गावाच्या या संस्कृतीबद्दल?
आता बैलगाड्यांच्या ज्या शर्यती होत्या त्या बरेच दिवस, बरेच वर्ष बंद होत्या. आता यात्रेच्या निमित्तानं बैलगाड्याच्या शर्यती सुरू झाल्यामुळं गावामध्ये एक जिवंतपणा आला आहे आणि यात्रेमध्ये जे काही जे लोकांचे जे काही भावना आहेत त्या उत्कृष्ट पद्धतीनं त्या आता एक्सप्रेस होत आहेत आणि गावकरी, ग्रामीण भागामध्ये असणारे राहणारे लोक यांना एक प्रकारे ही जी संस्कृती आहे, ग्रामीण संस्कृती यात्रेची, ती आता पुन्हा लाभायला लागली. याच्यामध्ये खरंच खूप एक आश्वासक बाब अशी आहे आणि त्यामुळे एक ग्रामीण जीवन जे आहे त्याच्यामध्ये एक प्रकारे जिवंतपणा आलेला पाहायला मिळतो.
तांबे साहेब, कृषीप्रधान देशामध्ये काळ्याची सेवा करणारे प्रगतशील शेतकरी आहेत आणि यात्रा, उरूस, जत्रा याच्यामध्ये त्यांचा आनंद म्हणजे गगनात मावावा किंवा थोडीशी सवड मिळावी आणि त्यांना आत्मिक शांती मिळावी, त्या अनुषंगाने ते प्रत्येक घाटामध्ये शनाची कपडे, भंडाऱ्याचा डाग झाली की लेका उचेल की टाक म्हणून काय करतात, गजर करतात. त्या अनुषंगाने आपण त्यांना त्यांची मानसिकता किंवा त्यांना प्रेरणा देण्यासाठी काय करणार आहात?
हा, त्यांना अशीच आत्ता ज्याप्रमाणे चाललेले शर्यती भरवल्या जातात प्रत्येक गावामध्ये यात्रेच्या निमित्तानं. त्या शर्यती पुढे चालू राहाव्यात आणि सर्व जनतेने त्याच्यामध्ये आनंदाने सहभागी व्हावं आणि एक ही परंपरा कायम चालू राहावी. याच्यामध्येच ग्रामीण जीवनाचं जे चित्र आहे ते आपल्याला दिसून येईल.
बरं साहेब, आता पूर्वीच्या काळामध्ये जरी गुढीपाडवा असेल, रामनवमी असेल किंवा अनेक वरुडे गावातले सुसंस्कृतिक कार्यक्रम असतील, पण त्यांची जडणघडण यापूर्वी वेगळी होती आणि आता ही जगा वेगळी दिसते. त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय?
आता बदल हा होणारच. बदल कोणती गोष्ट कायमस्वरूपी असत नाही, ते बदल हे चालूच राहणार आहेत. त्या दृष्टीने माणसंही बदलतात, विचार बदलतात, कार्यक्रम बदलतात आणि हे बदल आवश्यकच आहे ना. त्याप्रमाणे आपण माणूस म्हणून एक त्याला ॲडजस्ट करून घेतो आणि पुढे जात राहतो.
तांबे सर, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्याने जग प्रचंड प्रगतीपथावर जात आहे. धावण्याला धावणं होत आहे, पण योग्य ठिकाणी पोचणं तसंच राहून जात आहे. कारण काय की जर मुलगा शाळेत गेला, पेपर 10वीचा आहे, परंतु बापाचा गाडा जर घाटात पळत असेल तर पोरांनी घाटात पळणे योग्य वाटतं काय?
नाही, आता शिक्षण हे महत्त्वाचं झालेलं आहे. शिक्षणाशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. शेतीचं जे आहे, शेती ही तशी पावसावर अवलंबून जी शेती आहे ती बेवारस शेती आहे. शेतीचे अनेक प्रश्न आहेत. तेव्हा आपण शिक्षणाकडं जास्त लक्ष दिलं पाहिजे. तरुण मुलांनी शिकलंच पाहिजे. शिक्षणाशिवाय आपल्याला पर्याय नाही. या गोष्टी ज्या आहेत, यात्रा वगैरे हे वर्षानुवर्षे चालूच राहतात. हे एक प्रासंगिक हे असतं, जे काही जीवनाचा हा काही संपूर्ण जीवनाचा हा एक काय भाग नाही. एक वर्षातून येणारा आनंदाचा सण असतो. त्यासाठी शेतावरच राहायला पाहिजे असं नाही, मुलांनी शिकलंच पाहिजे. शिक्षण हे अत्यावश्यक आहे, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
तांबे सर, धन्यवाद, अभिनंदन. कारण काय आहे, तुम्ही आता जे तुमचे उल्लेखनीय वाणी तुम्ही वाणीतून सांगितलं की समाज प्रबोधन कसा करावा किंवा उंचावरच्या माणसांना लांबवरचं दिसतंय आणि शिकलेल्या माणसाला भवितव्याचं कळतंय. शिक्षण हे साध्य नसून ते एक साधन आहे आणि ज्या शिक्षणाने माणूस पुढे गेला तेच खरं शिक्षण आहे. त्या अनुषंगाने आपण काय केलेले आहे की आपल्या विचारातून आपली भूमिका व्यक्त केलेली आहे. आता आपण जर एक अण्णांना एक प्रश्न विचारणार आहे. अण्णा, एक सामाजिक धार्मिक कार्य करणारे तुम्ही एक झुंजार नेतृत्व आहात. समाजाची बांधिलकी जोपासण्यासाठी तुम्ही तत्पर असता आणि कलागुणांना वाव मिळावा त्या अनुषंगाने तुम्ही कलेच्या माध्यमातून जे पेटीच्या माध्यमातून सूर, ताल आणि लय गट या गटाला धरून तुम्ही काय केले, लहान मुलांच्या मनावरती, म्हणजे लहान मुलांची मनं कवळी असतात, त्यांच्यावरती सुसंस्कार घडवण्याचं काम एक आदर्श शिक्षक म्हणून तुम्ही केलेलं आहे. त्या नवीन तरुण पिढीने याची कशी प्रेरणा घेतली पाहिजे आणि त्यांना तुम्ही काय उत्तेजन देणार आहात?
कसं आहे, शिक्षण म्हटलं की अनेक कला असतात. त्याच्यामध्ये बौद्धिक पातळी असेल की बौद्धिक कला असेल, खेळाची कला असेल, त्याच्यामध्ये संगीत कला एक असते. आणि संगीत कला ही प्रत्येकाला थोडी अवगत असली पाहिजे का संगीतामुळं माणूस दुःख विसरून जातो. आणि त्या अनुषंगानं मी शाळेमध्ये हा प्रकल्प नेहमी राबवला की प्रार्थनेच्या वेळेला जी प्रार्थना व्हायची ती सतत हार्मोनियम म्हणजे पेटीतून व्हायची. त्यामुळं मुलांना गायनाची एक अभंग म्हणा, लोकगीतं म्हणा, भावगीतं म्हणा, ही त्यांना सुरेल आवाजात ताला ठेक्यात म्हणण्याची एक सवय लागली.
म्हणजे ताल सुरलयगड त्यांना मिळावा या अनुषंगाने चाटून पुसून नेईन, परंतु आज खंडोबा हा नाचतच राहीन वीरासारखा. त्या अनुषंगाने कालची यात्रा आनंदात झालेली, तुम्हाला काय म्हणायचे?
मला आता असं आहे, गुढीपाडव्याला अनेक यात्रा असतात अनेक ठिकाणी. गुढीपाडवा म्हणजे हा भारतातील एक सांस्कृतिक मोठा सण आहे. त्याचं कारण असं आहे की श्रीरामानं रावणावर विजय मिळवला आणि तो जेव्हा अयोध्येत आला त्यावेळेला एक अयोध्येच्या लोकांनी आनंदोत्सव साजरा केला आणि त्या ठिकाणी गुढी उभारण्याची प्रघात झाली.
ही उभं राहायचे.
गोडधोड माणसं आनंदामध्ये खावं म्हणून गुढीपाडव्या दिवशी गोडधोड केलं जातं. आता यात्रा म्हटलं, गावची यात्रा म्हटलं की त्यात बैलगाडीच हे महत्त्वाचे आहेत असं नाही. बैलगाडी तर असलेच पाहिजे, त्याच्यात कुस्तींचे आखाडे असले पाहिजेत का तर मुलं पण सशक्त झाली पाहिजेत. यात्रा म्हटलं की जे आपले नातेवाईक आप्तेष्ट लोक असतात ते यात्रेच्या निमित्त घरी येतात, एकमेकांची विचारविनिमय होतात.
बरं सर, मला तुम्हाला विचारायचे आहे की बाबा यात्रा, गावची यात्रा, या गावची यात्रा आणि कारभारी सत्रा, परंतु गावची यात्रा जर आल्याच्या नंतर नवीन तरुण पिढी वाम मार्गाला चाललेली आहे आणि गावामध्ये समजा एखादा सांस्कृतिक कार्यक्रम असेल, एखादा सार्वजनिक कार्यक्रम असेल, त्या ठिकाणी तो माणूस क्वार्टर बाजार किंवा लॉटरी बाजार नसावा, तुम्हाला काय म्हणायचे या अनुषंगाने?
आणि हां, असं आता कसं आहे, प्रत्येकाच्या अंगी वेगवेगळे गुण असतात. चांगलेच गुण सगळ्यांच्या, सद्गुण चांगल्याच्या अंगी असतील असं नाही. हा एक लक्षात असावं की त्यानं ही बुवा एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे, गावचा मोठा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी आपण व्यसन करून अन्यथा त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करू नये.
मग त्यांना तुम्ही प्रेरणा द्या ना.
याच्यामध्ये गावाची लोकं पण आहे ना, एक सगळी व्यवस्थित असली पाहिजे की जेणेकरून त्या तरुण पिढीवर दाब आणून त्यांना ह्या मार्गापासून परावृत्त करतील अशी पिढी घडवणारी पण गावात माणसं असली पाहिजे.
तांबे सर, शिक्षक हा राष्ट्राचा शिल्पकार आहे. मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम शिक्षकच करतो, गुलाबाच्या फुलाला मनमोहित करण्याचं कामही शिक्षकच करतो. कारण पेरणारा किती जरी चलाक असेल तर त्यासाठी बी पण चांगला असावं लागतं आणि बी चांगला असेल आणि पेरणारा बरोबर नसेल तर ते उगवल्याशिवाय राहत नाही. आणि तुम्ही आतापर्यंत प्रेरित केलेले आहेत, तर त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय?
पेरायचं काम आहे ना, बीज अंकुरले, ज्याप्रमाणे बीज आहे त्याप्रमाणे ते अंकुर निघतात. मुलांना संस्कार ज्या पद्धत तुम्ही द्याल त्या पद्धतीने त्या मुलांना पुढची वागणूक होते आणि संस्काराशिवाय संस्कृती होऊ शकत नाही.
क्या बात है, मानना पडेगा. बरं, आता चेअरमन साहेब, स्थानिक स्वराज्य संस्था ही आज एक घटक आहे, प्रमुख घटक आहे. तुम्ही एक दिलदार आहात, तुम्ही दानशूर आहात, एक विचारवंत आहात आणि गावाच्या जडणघडणमध्ये तुम्ही नेहमी हिरिगिरीने काम करीत आहात. सुरेशभाऊ गोरे असतील, दिलीपराव मोहिते पाटील असतील, खासदार असतील किंवा कोणत्याही राजकीय, फक्त गावचा विकास कसा साधता येईल यासाठी तुम्ही झगडत असता. त्या अनुषंगाने नवीन पिढीला तुम्ही काय प्रेरणा देणार आहात?
नवीन पिढीने बिन असं हे घेतलं पाहिजे, उत्कर्ष केला पाहिजे का हे गाडे वगैरे जे आहेत, जे शालेय शिक्षण जोपर्यंत आहे त्या मुलांनी तिकडे डोकावलं नाही पाहिजे. हां, जोपर्यंत जे ग्रॅज्युएशन त्याचं होत नाही तोपर्यंत त्यांनी तिकडं दुर्लक्षच केलं पाहिजे आणि पालकांनी बिन त्याची जबाबदारी ती सांभाळली पाहिजे.
क्या बात है.
बाबा हे आता जोपर्यंत तू शालेय याच्यामध्ये आहे तोपर्यंत तू इकडं.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.